नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं. नमस्कार, सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाटण नगरपंचायत पाटणच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ अनिता देवकांत यांच्या निवासस्थानी आता सध्या आपण आलो. माझ्यासोबत आत्ता आहेत पाटण नगरपंचायत पाटणच्या नगराध्यक्षा सौ अनिता देवकांत. सतर्क प्रेक्षक हो, आपल्याला माहीतच आहे, पाटणकर गटाच्या माजी नगराध्यक्षा सौ मंगल कांबळे यांनी नुकताच आपला राजीनामा जाहीर केला आणि पाटणकर गटाची नव्याने निवडणूक जाहीर झाली. सतर्क प्रेक्षक हो, मला सांगायला अत्यंत आश्चर्याची बाब वाटते, या निवडणुकीसाठी पाटण नगरपंचायत पाटण नगराध्यक्षा या पदासाठी फक्त एक आणि एकमेव अर्ज दाखल झाला, तो म्हणजे सौ अनिता शशिकांत देवकांत यांचा. त्या बिनविरोध निवडून आल्या. जाणून घेऊया मॅडमांच्या प्रतिक्रिया. सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपलं प्रथमतः स्वागत आणि आपण पाटण नगरपंचायत पाटणच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष झालेला आहे, यासाठी सतर्क इंडिया संपूर्ण पूर्ण सतर्क प्रेक्षक या संपूर्ण सर्वांच्या तर्फे आपलं स्वागत, मनपूर्वक अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय, आपतेष्ट विविध स्तरातून मॅडमांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. अत्यंत कौतुकाची बाब आहे, अत्यंत आश्चर्याची बाब आहे. दाखल झालेला एकमेव अर्ज आणि झालेली बिनविरोध निवड, याचं काय नातं आहे जाणून घ्या. मॅडमांचा काय प्रतिक्रिया आहेत की?
नमस्कार. माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर दादा, संचालक सत्यजित पाटणकर दादा यांनी नगराध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर दिली आहे. ती मी चांगल्या रीतीने पार पाडेन व पाटणमध्ये विकास कामे जेवढी होतील तेवढी करण्याचा मी प्रयत्न करेन.
आपल्यावर नगराध्यक्ष पदाची आपणच सांगितलं की जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मॅडम, भविष्यातील नियोजन काय काय आहे, काय काय मनसुबे रचलेत आणि काय काय संकल्प केलेत?
मॅडम, नक्कीच महिलांसाठी जेवढं सहकार्य करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन व पाटणमधील सर्व जनतेसाठी आणि सदैव त्यांच्यासाठी प्रयत्नशील राहीन. मॅडम, मला सांगण्यासाठी अत्यंत खूप आनंद होतो आहे की प्रत्येक विविध संस्थेतील लोकांनी माझा सत्कार केला आहे, त्यांचंही मी आभार मानते. आमचे नातेवाईक व आप्तेष्ट ह्यांचं पण मी आभारी मानते. साळुंखे हायस्कूलला सुद्धा मी माझा ते सत्कार केला 14 तारखेला. सतर्क इंडियावाल्यांनी आमच्या घरी येऊन भेट दिली, त्यांच्यासाठी पण मी खूप खूप आभारी आहे. माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर दादा, सातारा जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित पाटणकर दादा यांचे मी पुन्हा पुन्हा आभार मानते आणि पाटणमधील सर्व समस्त जनतेचे मी पुन्हा पुन्हा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.